Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये हिंदू मुस्लिम दंगल माजवण्याचा प्रयत्न करण्यासाठी मीरा भाईंदर शहरामध्ये नामांकित असलेले नेतेगण मीरा भाईंदर शहरामध्ये येऊन या ठिकाणी जे आहे मीरा भाईंदर शहराचा माहोल खराब करण्याचं काम करत असल्याचा आरोप परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केला आहे. ज्याप्रमाणे मीरा भाईंदर शहरातील डाचकुलपाडा या ठिकाणी दोन गटामध्ये तुरळक अशी मारामारी झाली, गुंडशाही झाली, त्याच धर्तीवर मीरा भाईंदर शहरामध्ये महाराष्ट्र राज्याच्या उंच ठिकाणी काम करणारे नेते मीरा भाईंदर शहरामध्ये येऊन हिंदू मुस्लिम दंगल माजवण्याचा प्रयत्नच करत असल्याचा आरोप करत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी जे आहे सज्जड प्रतिक्रिया दिलेली आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नेता यहाँ पे किरीट सोमैया आता है, कुछ भी बातें करके जाता है. यहाँ पे वो नितेश राणे आते हैं, कुछ भी बातें करके जाते हैं. वहाँ पे जो आज अभी वो एमआईएम का वारिस पठान आके कुछ भी बातें करते जाते हैं. बीच में वही हाईफाई जेपी इंफ्रा में वो अपने समाजवादी के नेता अबू आजमी आने वाले थे, ऐसा उन्होंने बोला. मैं उनको फोन करके बोला कि ये माहौल खराब, शहर का जो अच्छा चल रहा है, ये माहौल खराब करने के लिए आप अगर आते हो तो हमको भी आपके इलाके में आना पड़ेगा. क्या ये मीरा भाईंदर शहर क्या प्रयोगशाला है? यहाँ पे कोई भी नेता आएंगे और हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करेंगे. अरे क्या बात है भाई, हिंदू मुसलमान इतने सालों से इस मीरा भाईंदर से अच्छी शांति और अमन के साथ सब लोग रह रहे हैं. क्या हिंदू मुस्लिम है यहाँ पे? कुछ भी हिंदू मुस्लिम नहीं है. यहाँ के लोगों को कुछ लेना देना नहीं है इन नेताओं के करतूतों से. ये आते हैं और शहर का माहौल खराब कर जाते हैं. और पुलिस ने क्लियर कट कहा कि ये जो परसों की चीजें होती है, वहां के लोकल गुंडे लोग हैं जो वहां पे बोरिंग लगा के पानी बेचते हैं, रुपए लोगों से एक एक गैलन का पैसा लेते हैं. यही गुंडे लोग हैं जो स्थानीय लोगों प्रतिनिधियों को लेके उन्होंने झोपड़े बनाए हैं, तभी उनके ऊपर कार्रवाई पुलिस ने की नहीं है. मेरा ऐसा कहना है कि उनके ऊपर कार्रवाई चलनी चाहिए. अवैध बांधकाम करने वाले लोग, अवैध तरीके से पानी बेचने वाले लोग, पहले झोपड़ी बनाने का, फिर वो लोगों को कुछ कमर्शियल उनके साथ व्यवहार करके वो झोपड़ी पक्की करने की, फिर झोपड़ी बनाने के बाद उनको एमएससीबी का कनेक्शन चाहिए, अडानी का कनेक्शन चाहिए, तो उसको लोकल लोगों को लेके या लोकल नेताओं को लेके पानी कनेक्शन देने का, फिर पानी नहीं मिलता है, पानी लाइन आने तक फिर वहां पे जाके उनको बोरिंग मारने का, बोरिंग में से लोगों गरीबों को पानी बेचने का। रही है लोगों को पैसा नहीं है, गरीब लोग हैं, इसलिए बेचारे तुम्हारे ऐसे 5-10 लाख रुपया खर्चा करके अगर झोपड़े लेते हैं तो उनका दोष नहीं है, ये दोष वहां के लोकल लोगों का जो दोष है, जिन्होंने झोपड़े बनाए हैं एक ही रात में, जिन्होंने पानी बेचा है, जिन्होंने ये लाइट उनको दे दी है, ये लोग उसमें आरोपी है, इनके सबके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। ऐसे मैंने पुलिस कमिश्नर को कल भी कहा है और आज भी कहा है.
सर, नितेश राणे आणि किरीट सोमय्या आपले सहयोगी पार्टी.
अरे असू दे ना, सहयोगी पार्टीचे असले म्हणून काय शहराचं वातावरण बदलण्याचा कोणाला अधिकार नाही. मी जाऊन कुठे गेलो तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघात जावं ना. या मीरा भाईंदर शहरानं दोन आमदार दिलेले आहेत, दोन्ही आमच्या महायुतीचे आमदार निवडून दिलेले आहेत.
सर, उसके बाद भी वो लोग आ रहे हैं।
दोन्ही आमदार जर निवडून दिलेले असेल, नरेंद्र मेहतांच्या मतदारसंघात मी आणि माझ्या मतदारसंघात नरेंद्र मेहता आले तर काही चुकीचं नाही, कारण शहर आहे ते शहराचे लोकप्रतिनिधी आहे. एक दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन एक दुसऱ्याच्या समस्या ज्या लोकांच्या आहे ते आम्ही आमचं कर्तव्य समजतो, कारण लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं. पण बाहेरचे कोणी लोक येतात आणि प्रयोगशाळा निर्माण करून स्वतःची पोळी जर भाजत असतील तर यांच्यावर आधी गुन्हा दाखल करायला पाहिजे. कोण तो वारिस पठाण आहे, त्याचा काय संबंध आहे मीरा भाईंदरचा, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. का म्हणून हे लोक या शहराचं येतात आणि शहराचं वातावरण खराब करतात? काही गरज नाही. लोकांना मीरा भाईंदरच्या शांतता हवी आणि ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. दोन्ही आमदार कशाला बाहेरच्या लोकांनी इकडे येऊन आवाज उचलायचा आणि काहीतरी बोलायचं? काही हिंदू मुस्लिम वगैरे काही नाही आहे. आणि वातावरण या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांनी ते वातावरण माशाचा पाडा आणि डाचकुल पाड्याचं खराब केलेलं आहे. यांच्यावर आधी कारवाई व्हायला पाहिजे, ह्यांना मोका लागला पाहिजे. काय गरज आहे बाहेरच्या लोकांनी इकडे येऊन आवाज उठवायची? काय गरज नाही. एवढी शांतता आहे. गेली 20 वर्ष मी या शहराचं प्रतिनिधित्व करतो, एकही मीरा भाईंदर शहराला दंगल किंवा तशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली नाही. वातावरण खराब करायचा प्रयत्न कोणी करू नये. आणि मी पोलिसांना सांगतो, या राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून अशा प्रकारे जर कोणी वातावरण खराब करून इकडे काहीतरी हिंदू मुस्लिम किंवा काहीतरी विचार करायचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
सर, आप महाराष्ट्र के मंत्री होने के नाते ये जो नेता बाहर से आ रहे हैं उन्हें रोकने के लिए क्या राज्य सरकार से या देवेंद्र फडणवीस जी बात?
नहीं, देखिए, मैं तो मुख्यमंत्री जी से इस बारे में बताने ही वाला हूं, मगर साथ ही में मैंने पुलिस कमिश्नर को भी इंस्ट्रक्शन दे दिया है, भले कोई भी किसी भी पार्टी का हो, और मेरे पार्टी का अगर कोई रहेगा तो पहले उसके ऊपर कार्रवाई करो, ऐसा मैंने कहा है. तो ये कोई भी होने दो, अगर कौन से भी पार्टी का नेता होने दो, चाहे भारतीय जनता पार्टी का होने दो, समाजवादी का होने दो, एमआईएम का होने दो, कांग्रेस का होने दो या किसी भी पार्टी का होने दो, शहर में दो विधायक है, दोनों महायुति के हैं और अमन एंड शांति के साथ पिछले कई सालों से नरेंद्र मेहता उसकी उनके कॉन्स्टिट्यूंसी में काम कर रहे हैं, प्रताप सरनाईक उनके कॉन्स्टिट्यूंसी में काम कर रहे हैं. तो ये माहौल खराब करने की जिम्मेदारी इन लोगों को किसने दी है? ये यहाँ पे आते हैं, माहौल खराब करते हैं, हिंदू मुस्लिम हो गए, हिंदू मुस्लिम, कुछ भी संबंध नहीं हिंदू मुस्लिम का। मीरा भाईंदर शहर की जनता को खाली अमन चाहिए, शांति चाहिए, काम करने वाले, धंधा करने वाले लोग हैं। हम हमारे कम्युनिटी का ख्याल हमारे ओर से हम देख रहे हैं। हम हमेशा जो हमारे पास लोग अगर काम लेके आते हैं तो उनका काम करते हैं, मगर शहर का अगर नाम खराब करने के लिए और शहर क्या बोलते हैं उसको, प्रयोगशाला के रूप में अगर किसी भी पॉलिटिकल पार्टी अगर मीरा भाईंदर का अगर वापर करते रहेंगे तो उनके ऊपर कानूनी कार्रवाई करनी चाहिए, ऐसा मैंने पुलिस कमिश्नर को कहा है।
सर, टोल नाका को लेकर विषय।
सर, तुम्ही आता भूमाफियांचा जो विषय काढला, त्याला महानगरपालिकेचे अधिकारी पण खतपाणी घालतात, तर याच्यावरती पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती पण याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
नाही, व्हायलाच पाहिजे ना. अशा पद्धतीनं बघा, आता तुमच्या माहिती करता सांगतो, ज्यावेळेस या झोपड्यांची निर्मिती होत होती, मी काही पत्र दिले, माझ्याकडे कमीत कमी 10 ते 12 पत्र आहेत. तर शेवटी पोलिसांची आणि स्थानीय ह्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. त्या प्रताप सरनाईक आमदार आहे किंवा कुठला महापौर आहे म्हणून जागेवर जाऊन तो काय झोपड्यावर कारवाई करू शकत नाही. शेवटी महापालिकेचं आणि पोलिसांचं ते कर्तव्य आहे ना. आता झाले, चला, झाल्यानंतर शेवटी जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमचीच येते. आता बघा, ही सार्वजनिक शौचालयासाठी 50 कोटी रुपये, परंतु शेवटी 50 कोटी रुपये आणतो म्हणजे त्यातला काही खर्च त्यांच्यासाठी सुद्धा होणार आहे, कारण शौचालय एकदा लोक बिचारे गोरगरीब राहायला आल्यानंतर जबाबदारी आमची होते ना त्याच्यामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीनं आम्हाला सुद्धा शेवटी काही लिमिट्स असतात, परंतु महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि खास तर पोलिसांनी महापालिकेच्या लोकांना सपोर्ट करून सगळं काही अवैध भविष्यामध्ये जरी होऊ नये याच्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. चलो, ओके.